मित्रांनो नमस्कार आज अंगापूरचं एक आता एक बैल मैदान झालं आणि आज आपले दानवडे बापू आपल्या सोबत आहेत कारण आज का त्यांनी पण आज गुलाळ घेतलेला आहे फायनल ते पण मानके राहिले आहेत काय सांगाल बापू काय आजचा क्षण कसं आहे काय आनंदाचा क्षण आज आनंदाचा क्षण आहे माझा कसं वाटतंय आज म्हणजे एक म्हणजे तुमच्या आज बैलाने गुलाळात तुम्हाला एक मान मिळवून दिला कसं वाटतंय सांग मला मान म्हणजे पुष्पराजा बापूच्या बैल पक्षा हा यांच्या मान मिळाला आज तुम्ही एक म्हणजे अंपायरिंग तुमचं काम असतं धावडे बापू म्हणजे पंच पण आज तुम्ही एक गाडा मालक सुद्धा म्हणून इथं आला होता काय सांगाल म्हणजे ते आणि तुमच्या बैलाने दोन्ही तु साध्य करून दिले म्हणजे एक तुम्ही तुमचं नाव एक फेमस आहेच पण आज तुम्ही गाडा मालक म्हणून गुलाळात राहिलाय आज खुश आहे मी काय सांगाल आजचं मैदान कसं झालं काय चांगलं पाहिजे बैल कसा पाहायला आपलं काय बर कोण चांगलं पाहिलं कसं काय पाहिजे तीन फेर केला जाऊ हा पहिल्यांदा तीन फेर त्यात गुलाल मग आता पुढचं स्वप्न कसं पाहताय म्हणजे आज तुम्हाला दाखव गुलाल तर मिळालाय पण आता तुम्ही पुढे कसं असणार नियोजन पुढे जसं पैर होतील तसं करायचं आणि काय गटाला सेमीला कशी पाहिली गाडी गाडी पाहिल्यानं चांगली बोलून बघा आणली पटाला बरं किती वर्ष आहे साधारणतः रायपल आपलं चौदा एक महिन्यात चौदा एक महिन्यात मग आता इथं ज्यावेळी मैदानात तुम्ही बिझी असता पंच म्हणून कामगिरी करता पण ज्यावेळी सराव असतो त्यावेळी सरावच नियोजन कसं करतो कोण काय त्या पोरं मी ज्या जे मैदान असेल सराव कराय जाईल आजचं मैदान कसं झालं एकंदरीत काय सांगा चांगलं चांग आणि काय सांगाल म्हणजे आता पुढचं नियोजन तुमच्या रायफलचं कसं असणार आता म्हणजे गुलाल मिळून दिला पैरे कसं आहे बापू काय म्हणते आणि काय सांगाल आजचं म्हणजे आता मैदाना पार पडले आता पुढे पुसेगावचं आहे पुढे भरपूर मैदान आहेत मग त्याचं नियोजन तुमचं कसं असणार काय आता पुशेगावचं ओपन मध्ये आपलं आदत पुढल्या पण आता तुम्ही आदत आहे म्हटलं ना आदत मध्येच पळवणार पाहिजे तुमचं आणि ते शोध तिला कोण पळवलं काय नाही ना पुढचा आता नाही पुढचा पैर वेगळं आज आज को, आज कोणता पैल होता पुष्यगावचा बाप बापूंचा बाप कशी कस, जोडी पळाली काय सांगाल दादा नमस्कार नमस्कार आज पक्षाने बापूंची रायपल छान गाडी पळाली आज बापूंच सांगितलं त्यांनी की पहिल्यांदा त्यांचा बैल पळाला आणि तुमच्या बैलाबरोबर त्याने म्हणजे एक सा गुलाल घेतला त्यांनी कसं वाटतंय आजचा आनंद काय आनंद भरपूर झालेला आहे पुन्हा पहिला गुलाल देण्याचा आपलं बरोबर बैलांमुळे आपल्या मिळाला वासरू छान बरोबर पण बापूंच वासरू पळतं हे आपल्याला कसं माहित म्हणजे कारण मैत्री संबंध मैत्री संबंधित काय लेवलची बैल असते माहित असत म्हणजे बैल पाळणार नाही नक्कीच म्हणजे शब्दा खात्री म्हणजे बैल मागितला दिला बैलाची कॅपॅसिटी असणार माहित होत आम्हाला बापू मैदानात बाहेर काढत नाही नक्कीच बापू ही पुढे जोडी पाहायला मिळणार का बघायला मिळणार घरची जोडी घरची जोडी बरोबर नक्कीच अजून काय समालोचक पण म्हणले की बाबा झेंडा पंच चाकड्यात उभे राहिले आज नव्हतं मी झेंडा पंच त्यामुळे आपल्या चाकड्यात उभा राहिलो म्हणून परत काय माणसाला म्हणून नाही की बाबा झेंडा त्या गाडी उभी झाली तसलं काय नाही आता नक्कीच म्हणजे एक तुम्ही गाडा मालक म्हणून आज इथं आला होता आणि आज एन्जॉय केला म्हणजे एका पंच म्हणून कामगिरी असते ती वेगळी असते आणि आज गाडा मालक म्हणून येणार म्हणजे आता दोन मधलं तुम्हाला फरक काय वाटतं गाडा मालक होणं आवडतं का पंच म्हणूनच कामगिरी गाडा मालक म्हणून गाडा पंच आपला नक्कीच नक्कीच दिलेलं बरोबर नक्कीच आजचं मैदान पण खूप झालं छान झालं आणि तुम्ही गाडी चांगली बैलगाडी क्षेत्रातला म्हणून ड्रायव्हर काय सांगाल काय सांगाल तुम्हाला काय वाटतं हा हाना काय वाटत नाही बरोबर आपण जर बैल सेना लागला वासरू किती असलं तुम्ही पळाल तरी काय अडचण नाही बैल घेऊन येणार नाही नक्कीच आणि ही जोडायला काय अडचण नाही बरोबर ही जोडी कशी पळाली आज, आज म्हणजे गटाला सेमीला फायनलला कशी पळाली काय मुकळीच पळाली असे काय म्हणजे टाका टाकीत नाही किंवा काय नाही मुकळीच गाडी आली एवढी नक्कीच आणि बापू आज तुमचं म्हणजे एक गाडा मालक म्हणून निकालात पण तुमचं ना आज नाव आलंय कसं वाटतं म्हणजे आज सगळ्यांना म्हणजे एक धक्का बसणार की बापूंचं पण बैल राहिलाय आणि गुलावला राहिलाय मेन म्हणजे पहिल्यांदाच नक्कीच तुम्हाला पुढे पण तुमचा हा रायपल आणि दादा आपला पण बैल हा पुढे गुलाबाच राहिली ही तुम्हाला शुभेच्छा धन्यवाद